नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आज आपण राज्यशास्त्र विषयाच्या प्रश्नपत्रिकेचा आराखडा आणि प्रकरणवाईज गुणविभागणी पाहणार आहोत. घटकनिहाय गुणविभागणी विकल्पासह विषय राज्यशास्त्र. या ठिकाणी राज्यशास्त्राच्या पुस्तकामध्ये 6 प्रकरणं आहे. त्यातल्या पहिल्या 2 प्रकरणांना 19-19 गुण आहे. त्यानंतरचे जे 4 प्रकरणं आहे म्हणजे 3, 4, 5 आणि 6 या 4 प्रकरणांना 20-20 गुण आहे. लक्षात राहू द्या, पहिले 2 प्रकरणं प्रत्येकी 19 गुणांसाठी आणि त्यानंतरचे 4 प्रकरणं प्रत्येकी 20-20 गुणांसाठी आहे. अशी एकूण 118 गुणांची प्रश्नपत्रिका विकल्पासह असणार आहे. या ठिकाणी आता विकल्पासह गुणविभागणी पाहिल्यानंतर आपला लेखी परीक्षा मूल्यमापन आराखडा पाहायचा आहे. एकूण प्रश्नपत्रिकेत 7 प्रश्न आहे. या 7 प्रश्नांची माहिती आपल्याला पाहायची आहे. लेखी परीक्षेचा मूल्यमापन आराखडा, वार्षिक परीक्षेची प्रश्नपत्रिका. प्रश्न पहिला यामध्ये अ, ब, क आणि ड तसंच ई असे 5 उपघटक प्रश्न आहे. अ जो आहे, कंसातील योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. गुण 5 आणि विकल्पासह गुण देखील 5च आहे. म्हणजे इकडे 5 प्रश्न दिलेले असतील, पर्याय असतील त्याला, आणि त्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधान पूर्ण करायचं आहे. पण इथं वाक्य लिहायचं, रिकाम्या जागेच्या ठिकाणी ते उत्तर शोधून लिहायचं आणि जी रिकामी जागा लिहिली त्याच्याखाली अंडरलाईन करायची, तरच 1 मार्क मिळतो. असे 5 गुणांसाठी 5 प्रश्न दिलेले असतील. त्यानंतर ब, खालीलपैकी गटातील चुकीची जोडी दुरुस्त करून लिहा. गुण 3, 3 गुणांचा प्रश्न आहे. इथं 1, 2 आणि 3 प्रश्न असतील, रोमन अंकात दिले असतील. एकमध्ये अ, ब, क अशा 3 जोड्या असतील. या 3 जोड्यांपैकी एक जोडी चुकीची असेल. जी चुकीची जोडी आहे ती ओळखायची आणि दुरुस्त करून बरोबर जोडी लिहायची. बाकीच्या बरोबर जोड्या त्या प्रश्नपत्रिका त्या लिहिण्याची गरज नाही. म्हणजे या ठिकाणी फक्त समजा अ, ब, क यापैकी 3, एकमध्ये जे 3 मुद्दे दिले त्यातला ब बरोबर असेल तर उत्तरामध्ये 1, उत्तर 1चं ब, ती चुकीची जोडी जी आहे ती दुरुस्त करून लिहायची. अशा 3 जोड्या आहे आणि 3 मार्क आहे. दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. 4 गुणांचा प्रश्न आहे. इथं देखील पर्याय दिलेले असतील, योग्य पर्याय निवडायचा आणि विधान पूर्ण करायचं.
इकडं अ, ब, क, ड असे पर्याय असतील. त्या चार पर्यायांपैकी बरोबर पर्याय कोणता आहे तो लिहायचा आणि वाक्य पूर्ण लिहायचं. त्यानंतर ड, दिलेल्या विधानांसाठी समर्पक संकल्पना लिहा. वाक्य लिहायचं आणि त्याची समर्पक संकल्पना थोडक्यात एका शब्दात संकल्पना मांडायची. इथं त्या वाक्याचं एकाच शब्दामध्ये उत्तर येईल. 4 गुणांसाठी हा प्रश्न देखील आहे. गटात न बसणारा शब्द ओळखा आणि लिहा. म्हणजे या ठिकाणी एक शब्द गटात बसत नाही, 4 शब्द दिले असतील त्यातला एक शब्द गटात न बसणारा असेल तो बरोबर ओळखायचा आणि त्याला एक एक गुण, म्हणजे असे 4 प्रश्न दिलेले असतील 4 गुणांसाठी. अशा पद्धतीने पहिला प्रश्न जो आहे 20 गुणांचा आहे. अ 5 गुण, ब 3 गुण, क 4 गुण, ड 4 गुण आणि ई देखील 4 गुण, असा एकूण 20 गुणांचा प्रश्न पहिला आहे. वस्तुनिष्ठ प्रश्न ह्या पूर्ण. प्रश्न दुसरा, अ खालील संकल्पना चित्र पूर्ण करा. इथं संकल्पना चित्र दिलं असेल, चौकोन दिले असतील, त्या चौकोनामधलं शब्द टाकायचे आणि बरोबर संकल्पना चित्र पूर्ण करायचं. आपण मागच्या वर्षी 11वीच्या सामायिक परीक्षेमध्ये हे संकल्पना चित्र विचारलं होतं. अगदी त्याच पद्धतीने 4 पर्याय दिले असतील त्या संकल्पना चित्रामध्ये आणि ते भरायचे आहे. त्यानंतर ब जो आहे, खालील नकाशाचे निरीक्षण करून पुढील प्रश्नांची उत्तरं लिहा. 5 गुण, म्हणजे नकाशा विचारला जाईल 5 गुणांसाठी. प्रकरण पहिल्यामध्ये नकाशे दिलेले आहे, त्यातला एखादा नकाशा आणि त्यावरचे प्रश्न आपल्याला लिहावे लागतील. त्यानंतर प्रश्न तिसरा, खालील विधाने चूक की बरोबर ते सहकारण लिहा. कोणतेही 5 7 पर्याय प्रश्न असतील आणि त्यापैकी 5 सोडवायचे. प्रत्येक प्रश्नाला 2-2 गुण असतील, म्हणजे एकूण 10 गुणांचा प्रश्न आहे हा. विकल्पासह 14 गुण दिलेले असतील. पण इथं चूक की बरोबर लिहा यासाठी 1 मार्क, 2पैकी 1 मार्क जो आहे तो चूक किंवा बरोबर लिहिलं त्याच्यासाठी, आणि कारण दिलं सहकारण ते उत्तर पुढं कारण स्पष्ट केलं त्याला 1 मार्क, असे 2 मार्क. पण चूक की बरोबर जर चुकीचं लिहिलं तर सहकारणाला मार्क मिळत नाही. आणि म्हणून चूक की बरोबर हे बरोबर लिहूनच सहकारण लिहिलं तर 2पैकी 2 मार्क मिळतात. असा हा इथं प्रश्न तिसऱ्यात 5 प्रश्न सोडवायचे 10 गुणांसाठी दिलेले असतात. प्रश्न 7. प्रश्न चौथा, खालील विधानांचा सहसंबंध स्पष्ट करा. कोणतेही 3 सोडवायचे. 5 प्रश्न दिलेले असते, 5पैकी 3 सोडवायचे. प्रत्येक प्रश्नाला 4-4 गुण असतील.
आणि 4-4 गुण असल्या कारणाने प्रत्येक प्रश्न 4-4 गुण, 4 एक आपलं प्रत्येक प्रश्नात 3-3 गुण. खालील विधानांचा सहसंबंध स्पष्ट करा. 5 प्रश्न दिले असतील, पैकी 3 सोडवायचे, प्रत्येकी 3-3 गुण, असा 3 प्रश्नांसाठी 9 गुण असतील. त्यानंतर प्रश्न चौथा, या ठिकाणी थोडी मिस्टेक झालेली आहे. प्रश्न चौथा, खालील विषयावर तुमचे मत 25 ते 30 शब्दात मांडा. काय आहे? खालील विषयावर तुमचे मत 25 ते 30 शब्दात मांडा. कोणतेही 2 नाही तरी कोणतेही 3 सोडवायचे. ती 4-4 मार्काला एक एक प्रश्न असेल, 3 सोडवले म्हणजे 12 गुणांसाठी होतं. 5 प्रश्न दिलेले असतील, विकल्पासह 20 गुण आहे, पण सोडवायचे फक्त 3. 3 सोडवले तर प्रत्येकाला 4-4 गुण, म्हणजे 12 गुणांचा 4 1 4, 4 2 8, 4 3 12, 12 गुणांसाठी हा प्रश्न आहे. प्रश्न पाचवा, 4-4 गुणांसाठी 3 प्रश्न सोडवायचे. तुमचं मत मांडायचं आहे. या ठिकाणी मत मांडताना तुम्ही जे मत मांडलं आहे त्याला मार्क मिळतील, पण सकारात्मक असला पाहिजे, पण नकारात्मक असेल पण जर उत्तर चांगलं असेल, प्रश्नाला अनुसरून असेल तर गुण दिले जातात. इथं प्रश्न सहावा आहे पहा, खालील प्रश्नांची उत्तरे 80 ते 100 शब्दात लिहा. या ठिकाणी 4 प्रश्न दिले असतील, त्यापैकी 2 सोडवायचे 10 गुणांसाठी, म्हणजे एका प्रश्नाला 5 गुण आणि 2 सोडवले तर 10 गुण. 4 प्रश्न दिलेले असतील म्हणजे विकल्पासह 20 गुण दिलेले, पण आपल्याला त्यातले 2 प्रश्न सोडवायचे 10 गुणांसाठी. त्यानंतर प्रश्न सातवा, खालीलपैकी कोणत्याही एका प्रश्नाचे उत्तर दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे स्पष्ट करा. सुमारे 150 ते 200 शब्दातल्या 2 प्रश्न दिलेले असतील इथं, दोनपैकी कोणताही एकच प्रश्न सोडवायचा. या प्रश्नामध्ये तुम्हाला पर्याय अ, ब, क, ड असे मुद्दे दिलेले असतील दोन्ही प्रश्नांमध्ये, पैकी कोणताही एक प्रश्न निवडला तर त्याचेच चारही मुद्दे लिहायचे. 10 गुणांसाठी हा प्रश्न असेल. पण इथं लक्षात घ्या, मुद्दे दिलेले असतील आणि जे मुद्दे दिले त्याच मुद्द्यांची माहिती लिहायची आहे. 2 प्रश्न आहे, दोनपैकी एक सोडवायचा आहे, कोणताही एक सोडवला पण जो सोडवायला घातला त्याचेच मुद्दे लिहायचे, नाहीतर पहिल्यातले 2 मुद्दे लिहू आणि दुसऱ्यातले 2 मुद्दे लिहू असं चालत नाही. दोनपैकी एक प्रश्न सोडवायचा. अशा पद्धतीने एकूण 80 गुणांची विकल्पासह 118 गुणांची प्रश्नपत्रिका असेल. प्रश्नपत्रिकेमध्ये पहिले 2 प्रश्न जे आहे, 1 आणि 2 पूर्णतः वस्तुनिष्ठ आहे. त्यानंतर 3, 4, 5, 6 असे हे जे प्रश्न आहे 4, हे लघुत्तरी स्वरूपाचे प्रश्न आहे. आणि त्यानंतर शेवटचा जो प्रश्न आहे प्रश्न सातवा, यामध्ये 2 प्रश्न हे दीर्घोत्तरी आहे. 10 गुणांसाठी हे प्रश्न लिहायचे आहे. अशा स्वरूपात प्रश्नपत्रिकेचं स्वरूप आपल्या लक्षात येईल. आणि यानंतर आता आपल्याला प्रत्यक्ष प्रश्नपत्रिका पाहावी लागेल, पण अगोदर हे स्वरूप जे आहे ते 1-2 वेळा कोणत्या प्रश्नासाठी किती गुण आहे हे अगोदर लक्षात घ्या. मग पुढच्या व्हिडिओमध्ये आपण प्रत्यक्ष प्रश्नपत्रिकेचं स्वरूप पाहू.